मित्रांनो, तुमचं टिपण सोडवण्याचा भरपूर मोठा प्रश्न असतो, कारण की तुम्हाला वसलेवार पद्धतीने जे टिपण बनवलेलं असते ते तुम्हाला सोडवण्यासाठी सोपं नसतं आणि तुम्हाला ते समजत पण नाही. तर आपण आजचा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजे माहिती देणार आहे की टिपण सोडवून आपल्याजवळून तुम्हाला दिलं जाईल. आता अशा प्रकारचं हे टिपण आहे. तर टिपणमध्ये बरे बऱ्याच प्रकारची मापे वगैरे दिलेले असतात. टिपणाचा आकार पण वेगळा असतो, मध्ये लाईनी ओढलेल्या असतात. तर तुम्हाला त्या लाईनी कशाच्या आहेत आणि कशा प्रकारे मापं घ्यायची हे पण तुम्हाला शक्य नसतं. तर आपण जो व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला समजवणार आहे की टिपण सोडवून तुम्हाला दिलं जाईल, यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या लोकांना टिपण सोडवून म्हणजेच जेव्हा आपली मोजणी होते त्या मोजणीमध्ये आपलं क्षेत्रफळ किती आहे आणि मोजणीमध्ये क्षेत्रफळ कशा प्रकारे त्यांनी घेतलेलं आहे ह्याची आपल्याला जेव्हा माहिती करायची असते तेव्हा ते मेन डॉक्युमेंट म्हणजे टिपण असतं, कारण की सरकारी मोजणी म्हणजे टिपणानुसारच केलेली असते. तर त्या टिपण जिथपर्यंत आपण सोडवत नाही तिथपर्यंत आपल्याला पुढची जी कार पद् कार्यवाही आहे ती आपण करू शकत नाही, कारण की मोजणी मान्य करायची अमान्य करायची हेच आपल्याला समजत नाही, कारण की जी झालेली मोजणी असते ती चुकीची आहे की बरोबर आहे हे पण आपल्याला समजत नाही. तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. ज्या लोकांना टिपण सोडवायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे की टिपण सोडवण्यासाठी मी मेसेज केलेला आहे. अशा प्रकारे डायरेक्ट कॉल कोणीच करायचं नाहीये. तर आपल्याला जर टिपण सोडवायचं असेल तर अशा प्रकारचे आपण टिपण सोडवून देऊ शकणार आहे. तर नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. काय फी आहे, कशा प्रकारे चार्जेस लावले जातील हे सगळंच मी तुम्हाला व्हॉट्सअपवर सांगणार.